स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मनापासून स्वागत करतो. जे कोणी आपला ब्लॉग व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्यांचं पण मनापासून स्वागत करतो मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो ह्या बघा, आता मी वळणला आलेलो आहे. सकाळीच वळणला आलो होतो, कारण की काल पप्पा घरी होते, त्यांना घेऊन आलतो. आणि इथलं आवरलं वगैरे मित्रांनो, बसलो होतो निवांत. आणि घरी काय वाटलं संध्याकाळी जायचा प्रोग्राम आहे, बघू आता पप्पा जर म्हटले दुपारून जायचं जावं लागेल. आता ते जाऊ द्या मित्रांनो. हे बघा इथं मी काय बसलो होतो पुस्तक वाचत. हे बघा हे पुस्तक दाखवतो तुम्हाला आधी. कितवीचं आहे, इतिहास व नागरिकशास्त्र, इयत्ता सातवीचं पुस्तक आहे मित्रांनो. चांगलं पुस्तक आहे बरं का मित्रांनो. आमच्या टायमिंगला आहे ना असे छोटले पुस्तक यायचे साईजमध्ये. आणि कसं आता अभ्यासक्रम बदलला आहे मित्रांनो, पण ह्या पुस्तकामध्ये पण चांगलं दिलेलं आहे मित्रांनो. इतिहास व नागरिकशास्त्र चांगल्या प्रकारचं याच्यात दिलं आहे. ह्या बघा आपले मूलभूत कर्तव्य असतात मित्रांनो नागरिकांची, मूल मूलभूत कर्तव्ये भारताचे संविधान भाग चार अ क मित्रांनो. हे बघा अनुच्छेद एक्कावन्न क मूलभूत कर्तव्य बघा, प्रत्येक भारतीय नागरिक नागरिकाचे हे कर्तव्य असते की त्याने एवढे कर्तव्य दिलेले मित्रांनो. प्रत्येक नागरिकाने संविधानाचे पालन करावे, संविधानातील आदर्शाचा, राष्ट्रध्वज व राष्ट्रगीताचा आदर करावा, स्वातंत्र्याच्या चळवळी चळवळीला प्रेरणा देणाऱ्या आदर्शांचे पालन करावे. हे बघा ना किती छानपैकी दिलेलं आहे मित्रांनो. हे वाचून आहे ना मन असं प्रसन्न होतं बरं का. आणि अशी जुनी आठवण येते मित्रांनो, आपण ज्या टायमिंगला सातवी आठवीला होतो आपल्याला ते दिवस आठवतात बरं का. पण कसं आहे आता ते फक्त दि दिवस निघून गेले, आता काय नाही होणार मित्रांनो. आठवलं तरी आपल्याला फक्त तेवढा पुरतं आपल्याला ध्यान येईल, पण आपल्याला त्या दिवसात डबल काय जाता येणार नाही. आपल्याला त्या ते जे दिवस होते ते आपले काय पुढे येणार नाही मित्रांनो. आणि कसं आता इतके वाईट काळ दिवस चालू आहे मित्रांनो सगळीकडं. आणि कसं मोठं झालं ना लय खूप टेन्शन असतं. लहानपणी ना जे जीवन असतं ना पहिले तर दहावीपर्यंत तेच आपलं जीवन, त्या त्यानंतर आपलं स्ट्रगल चालू होत असतो. हे बघा हे पुस्तक, आणि हे पुस्तक मित्रांनो मी मुलांकडून घेऊन आलो. म्हटलं मला तुमचे पुस्तक दाखवा म्हटलं. हे बघा भारताचे संविधान पण इथं दिलंय. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौमत समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याचा सर्व नागरिकास. छानपैकी पुस्तक आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा अनुक्रमेने काही इथं दिले. मध्ययुगीय भारतात भारताचा इतिहास, इतिहासाची साधने, शिव शिवपूर्वकालीन भारत, धार्मिक समन्वय, शिवपूर्वकालीन महाराष्ट्र. ह्या बघा स्वराज्याची स्थापना चांगल्या प्रकारे दिलंय. ह्या बघा इकडं छानपैकी पुस्तक आहे.
आणि मला आवडतं मित्रांनो वाचायला, कारण की इतिहासाचं मला पहिल्यापासून आवड आहे. त्याच्यामुळे ना मी गेलो त्यांच्याकडून पुस्तक घेऊन आलो. आज हे वाचू, हे झालं ना की वाचू दुसरं पण, आहे की नाही. जसं टाईम भेटेल ना मोबाईलमध्ये गुंतण्यापेक्षा आहे ना दोन तीन टाईम हे जर वाटलं नाही एखादा तास तरी चांगलं आपल्याला ज्ञानही भेटेल आणि आपल्याला थोडंफार शिकायला पण भेटेल. आणि हे बघा इथं शिखांशी संघर्ष, औरंगजेब, ह्या बघा इथं औरंगजेब, हा राणा प्रताप, चांद बीबी, ह्या बघा इथं चांद बीबी बघा, राणी दुर्गावती, ह्या बघा दुर्गावती. छान पुस्तक आहे बरं का, एवढं वाचूनच काढायचं आहे मित्रांनो आपल्याला, एवढं वाचणार आहे मी. हे झालं का मग दुसरं आहे की नाही, जोपर्यंत टाइम भेटेल तेवढं वाचून काढतो. तर मित्रांनो आता घरी निघालो, कारण की पप्पा म्हटले का घरी जा, काय सुट्टी वगैरे नाही भेटणार, त्याच्यामुळं मग घरी जावं म्हटलं आहे का नाही. संध्याकाळी जाण्यापेक्षा थोडं लवकर जर गेलं ना तेवढंच घरी थांबता येतं. रोडलाच होतो मित्रांनो, इथं गाडी वगैरे लावली साईडला. आणि कसं थोडं लांब आलो, काय लई पण लांब नाही आलो, गावातून फक्त बाहेर आलो आणि इथं झाडाच्या खाली थांबलो. निघायचंच होतं. ह्या बघा समोर गिन्नी गवत बघा किती मोठं लय मित्रांनो, म्हणजे हा वळणचाच एरिया आहे. आणि कसं मी पहिल्यापासून इथून जात असतो आम्ही, हाय का नाही. मानोरी राहुरीला जायचं म्हटलं ह्याच रोड आहे, आम्हाला दुसरा काय रोड वगैरे नाही. तर चला मित्रांनो निघू मग घरी, लवकरात लवकर घरी जाऊ, जेवण वगैरे करू, कारण की सकाळी काही जेवण करून आलो नव्हतो, फक्त नाश्ता केला होता. आणि घरी जाऊन थोडंफार काम आहे ते पण करायचं आहे. तर चला निघू मग मित्रांनो. बारा वाजलेत आता, बारा वाजले मित्रांनो. गावाकडचे दुकानं वगैरे सर्व आहे ना दुपारच्या टायमिंगला बंदच होऊन जातात. कसं सगळं बघा रोडला पण एवढ्या काय गाड्या नाही आहे आता, खूप अशा गाड्या असतात सकाळीच मित्रांनो. खेडेगाव म्हटलं ना काय असेल ते सकाळी व संध्याकाळीच लोक आपले काम उरकून घेत असतात गावातले. कुठं राहुरी वगैरेला जायचं असलं ना तर तेच दिसतील रोडला बघा. एवढ्या गाड्या पण नाही चालू, एकदम मोकळा रोड आहे. कपाशी बघा आता एवढा पुढच्या महिन्यापासून कापूस काढायला चालू करते ना आता. इकडे समोर नदी आहे बरं का, समोरच नदी आहे. ऊन पण मित्रांनो आता कसं गणपती होऊन गेला त्याच्यामुळे ऊन पण आहे ना असं उन्हाळ्यासारखं ऊन तापत आहे. समोरच पेट्रोल पंप आहे इथं, वळणचा व मानोरीच्या बाउंड्रीवर पेट्रोल पंप आहे मित्रांनो. म्हणजे दोन्ही गावचा पेट्रोल पंप म्हणता येईल आपल्याला, डिझेल पेट्रोल दोन्ही भेटतंय.
मित्रांनो, आता संध्याकाळी झाली, म्हणजे रात्र झाली मित्रांनो, आठ वाजले. आणि आठ वाजले तर म्हटलं चला आता बाहेर जावा, कारण की दुपारी घ- घरी आलो, अं, जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आराम केला मित्रांनो. कारण की दीप दुपारी अं, सकाळी लवकरच गेल्यामुळे ना काही झोप वगैरे नव्हती झाली, त्याच्यामुळं झोप वगैरेच घेतली, जेवण केलं, थोडं बाळासोबत खेळलो मित्रांनो मस्तपैकी. कसं आहे आता त्याला पण टाईम द्यावा लागतो, आता छोटा आहे म्हटल्यावर तेव्हा पण आपल्यासोबत त्याला पण इच्छा असते की पप्पासोबत खेळावं, मग त्याच्यासंग खेळावं लागतं, त्याच्यासंग बोलायचं मस्त. आणि का आता आता थोडंफार समजत आहे मित्रांनो त्याला, कारण की अं, बाहेर घेऊन चला, अं, त्याला इकडं तिकडं घेऊन फिरावं लागतं तिथल्या तिथं वातावरणामध्ये. कसं घराच्या बाहेर नेलं ना तरी त्याला बरं वाटतं. तर आता आलो आहे मित्रांनो, चौकामध्येच आलो होतो मी. म्हटलं कसं संध्याकाळच्या टायमिंगला आहे ना इथं आ- आलं ना मित्रांनो, बसायला भारी जागा आहे इथं. कसं तिथून का- आपलं हॉटेल आहे समोर, तिथून खुर्ची वगैरे घेतली ना तर इथं मस्तपैकी टाकून बसत असते. अं, काही ज- वयस्कर जोडीदार आहे आपले मित्रांनो, जोडीदार म्हणजे आपले चुलते काकी इथे तिथं बसतो. मग मस्तपैकी निवांतमध्ये बसायचं, इथं गप्पा वगैरे करायचा. या समोरच हॉटेल वगैरे आहे मित्रांनो. आणि हा रोड हा राहुरीला जात असतोय, हा दुकानासमोरचा. त्या बघा आता टेम्पो चाललाय ना तो रोड आहे, आणि प- पलीकडे एक हॉटेल आहे आणि इकडं आपल्या घराकडे रोड जातोय. इथंच ब बसायचं आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे इथं यायचं कारण असं असतं का इथं फुल रेंज असते आणि आपल्याला व्हिडिओ वगैरे अपलोड करायचा असला ना इथं पटकन होऊन जातो. तसं वर जर गेलं ना घरावर तर भरपूर असा टाईम लागतो, त्याच्यामुळं काही जास्त टाईम मग थांबण्यापेक्षा इथं झालं ना गप्पा पण होत्यात आणि थोडं मन प्रसन्न पण होतं मोकळ्या जागेमध्ये आल्यावर, त्याच्यामुळे इथं येत असतो. हे बघा ना मित्रांनो, समोरच अं, शेती वगैरे आहे. काल काय झालं, अं, काल इथं बसलो होतो आम्ही, अं, म्हणजे व्हिडिओ अपलोड करायला आलतो तेव्हा, आणि समोरच हे श ऊसाचं रान दिसतंय ना मित्रांनो, तर इकडून असं एक डुक्कर आडवं आलं आणि तो आपला ज जोडीदार म्हणजे आपला पाहुणा आहे तिकडून येत होता, तर त्याला डुक्कर दिसलं आणि तो पै पै चालत होता मित्रांनो बरं का. तो घाबरला. अं, इथं आल्यावर ते कसं अं, कामाला जात असून संध्याकाळच्या टायमिंगला पाय मोकळे करायला आला चौकामध्ये, तेव्हा त्यांनी बघितलं, घाबरून गेला होता. आम्हाला सांगित होतो खूप मस्त डुक्कर वगैरे होतं. आणि नाईटचा टाईम म्हटला ना मित्रांनो, अशा टायमिंगला वाघ पण निघत असतात, बिबटे वगैरे घराजवळ येऊन बसतात अं, शिकारीच्या तयारीमध्ये. तर ते जाऊ द्या मित्रांनो, अं, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक फॉलो नक्की करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा. आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना शुभरात्र व सर्वांना जय आदिवासी. आजचा वे ब्लॉग कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटू पुढच्या एक ब्लॉग व्हिडिओमध्ये, एक अ, नवीन काहीतरी घेऊन येऊ मित्रांनो मस्तपैकी उद्या.